श्रावण सखी खानदेश महिला मंडळाने मंगळागौर सोहळा आयोजित केला होता. चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार ते सात या वेळेत मंगळागौर सोहळ्याचे आयोजन केले होते. या सोहळ्याचे आयोजन नवीन सुधागड शाळा येथे करण्यात आले होते. ज्योती रवींद्र पाटील यांनी या सोहळ्याचे आयोजन केले होते. त्याचबरोबर सह आयोजक भारती भाऊसाहेब वाघ, वैशाली दीपक पाटील, सुनीता सुरेश माळी, प्रतिभा अजिनाथ वाघमारे यांनी या सोहळ्यासाठी मोलाची साथ दिली. हा मंगळागौर प्रथमच कळंबोली येथे मोठ्या जल्लोषात पार पडला व येणाऱ्या पुढील वर्षात हा मंगळागौर अशाच उत्साही महिलांसोबत अजून उत्साहात आणि जास्तीत जास्त महिलांनी आनंद लुटणारा असेल असे व्यासपीठावरील उपस्थितांनी सांगितले. या मंगळागौर कार्यक्रमाचे आकर्षण म्हणजेच फुगड्या, झिम्मा, ओव्या आणि पारंपरिक संगीत अशा प्रकारचे खेळ, त्याचबरोबर अनेक कलांचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख उपस्थिती रामदास शेवाळे, जिल्हाध्यक्ष शिवसेना, अमर पाटील, भाजप शहर अध्यक्ष, संदीप म्हात्रे, युवा मोर्चा अध्यक्ष, डी एन मिश्रा, शिवसेना, सुनील ढेमरे, पंकज सूर्यवंशी, प्रशांत पुजारी, तुकाराम सरप, शहर प्रमुख कळंबोली शिवसेना, रीनाताई पाटील, जिल्हाध्यक्ष शिवसेना, मंदाताई जंगले, शिवसेना तालुकाध्यक्ष, प्रिया मुकादम, माजी भाजप महिला आघाडी, मोनिका मानफर, माजी नगरसेविका, प्रमिलाताई पाटील, माजी नगरसेविका, बाईजा बारगजे, बीजेपी महिला अध्यक्ष, कविताताई ठाकूर, समाजसेविका, पनवेल महिला आघाडी बीजेपी, Shilpa Chandne, Madhavbaug foundation, Saraswati Kathara, B J P, Snehal Bagal, मनसे जिल्हाध्यक्ष, वैशाली बोराडे, शहर अध्यक्ष मनसे, मनीषा निकम, शहर अध्यक्ष भाजप सह खानदेश महिला मंडळाच्या पदाधिकारी, सदस्या व सख्या महिला उपस्थित होत्या.
समर्थ, जय खानदेश. आज आम्ही सर्व खानदेशी महिला मंडळ, बाविस्करताई, वैशुताई, वाघ मावशी म्हणजे भारती वाघ, प्रतिभा वाघ, सुनीता माळी, आम्ही ही एवढ्या सर्व महिलांनी हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला आहे. आज आम्ही छोट्या कार्यक्रममधून, आज छोटा झाला आहे, याच्यापेक्षा आमची पुढच्या वर्षी आम्ही मोठा हा प्रोग्राम करू. आम्ही हा का प्रोग्राम खानदेशी महिला मंडळांनी आयोजित केला होता. आम्हाला वाटलं नव्हतं हा कार्यक्रम एवढा मोठा होईल, पण तो मोठा झाला आणि सर्वजणांनी उपस्थिती दाखवली. जसं प्रियाताई, प्रमिलाताई, मोनिकाताई असे बरेचसे मान्यवर होते, ते आले इथं आणि आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवली. आणि पुढच्या वर्षी आम्ही याच्यापेक्षा मोठा प्रोग्राम करू. हा आमचा फर्स्ट प्रोग्राम होता खानदेशी महिला मंडळचा आणि आम्हाला वाटलं नव्हता एवढा छान प्रोग्राम होईल, पण शेवट शेवट खूप सर्व महिलांनी एन्जॉय केला. खूप सर्वांनी म्हणजे मौज मस्ती केली, डान्स केले, फुगड्या खेळल्या आणि सर्व ज्या हा इथं उपस्थिती दाखवलेल्या महिलांना, खानदेशी महिलांना सर्वांना माझा नम्र विनंती की पुढच्या वर्षी सर्वांनी जास्त उपस्थिती दाखवावी, हीच त्यांना माझी विनंती.
भारती भाऊसाहेब वाघ. हा कार्यक्रम आम्ही सखींचा दरवर्षाप्रमाणे करणारच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा कार्यक्रम आम्ही दोनच दिवसात उभा केला. ज्योती मॅडमने आम्ही सांगितलं असं असं कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. मग मग आपल्या मैत्रिणी कळंबोलीतल्या व- वैशाली भाविस्कर, वाघताई, माळीताई आणि ज्योती मॅडम आणि मी, असं आम्ही चार दिवसात दोनच म्हणजे कार्यक्रमाचा विषय घेतला मनावर ज्योती मॅडमने आणि तेवढा लगेच पार पाडून आम्ही सगळ्या महिलांना व्यवस्थित कार्यक्रम झाला आणि सगळ्यांनी आम्हाला कळंबोलीतले लोकांनी पण नगरसेवकांनी मदत केली आणि असाच कार्यक्रम असाच प्रोत्साहन सगळ्या महिलांनी आम्हाला द्यावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असाच ज्योती मॅडमने आपल्याला हा कार्यक्रम पुढच्या वर्षी बी सुरू करावा आणि अशीच आम्ही त्यांना सगळ्यांना साथ देऊ आणि सगळ्याच महिला मंडळ पण देऊ.
जय खानदेश. मी सुनीता माळी. आम्ही आज कार्यक्रम ठेवला होता, तर आ, आमना कार्यक्रम आज बऱ्याचशा महिला होण्यात महिलासने आमले पण चांगली साथ दिली.
खानदेशचा.
आमले वाटलं होतं येणार नाही तेवढ्या महिला, पण सर्व महिला अं, उन्हात सर्वांसनी आमले मदत करी, हेल्प करी, सर्वांसनी मजा करी, नाचणं गाणं खूप अं, कर, खूप मौज मस्ती करी सर्वांसनी. कार्यक्रम वाटत नव्हता असं, म्हणजे असा एवढा मोठा कार्यक्रम होईल असं वाटी नाही नाही तर, पण कार्यक्रम खूप मस्त मोठा होईना आणि पुढच्या पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम आम्ही करसूच.
हा, अशी अपेक्षा बाळ बाळगतस आणि आमले सर्व नगरसेवकनी पण आमले साथ दिली, सर्वांनी हेल्प करी आमले, त्यामुळे हा कार्यक्रम पण उभा करेल आम्ही. आमना एकलावर हा कार्यक्रम उभा नाही राहता आणि आमने या सर्व सख्या तिसनी पण आमले साथ दिली. एवढं बोलीस नाही मी मना दोन शब्द समाप्त. आणि ज्योतीना पण खूप आभार मानस. ज्योती ताई, वाघ ताई, वैशू ताई सर्वांनी एकत्र इसनी हा कार्यक्रम साजरी करा.
वैशाली दीपक बाविस्कर, कळंबोलीत राहते. पहिल्यांदाच खानदेशींचा मंगळागौर हा कार्यक्रम झालेला आहे आणि तो ज्योतिताईंनी आयोजित केला आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. आणि असे कार्यक्रम खानदेशींचा म्हणजे होतच नव्हता, ही मोठी खेदाची बाब आहे. पहिल्यांदाच त्यांनी सुरुवात केली म्हणून आम्हाला खूप आनंद झालेला आहे. सगळे खानदेशी महिला मंडळ जमा झालेले, एक छोटं गेट टुगेदर असतं ना आपलं, तसं झालेलं आहे. पुढच्या वर्षी पण असा कार्यक्रम आयोजित करावा ही मी त्यांना नम्र विनंती करते. आणि खूप छान झाला, खूप मजा केली, खूप एन्जॉय केलं.
तिरुबाई जाऊ द्या.
या सगळ्या आमच्या महिला मंडळ आहे, तरी बरेच घरी गेल्या, खूप जण आलेल्या आणि खूप जा छान डान्स केला, फुगड्या खेळल्या, परत जोडे उखाणे वगैरेचा कार्यक्रम झाला. असा आमचा खूप छान कार्यक्रम पार पडलेला आहे आणि असंच पुढे पण कार्यक्रम घ्यावा. बरं ज्योतिताई,
एवढं बोलून मी
एवढं बोलते मी. Thank you.
माझे दोन शब्द संपवते.
आणि आपले पण खूप धन्यवाद. आपण जे हा काय आमचा एकट्याचा कार्यक्रम नव्हता, याच्यामध्ये खूप म्हणजे इथले नगरसेवक आहेत, त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे, त्यांचे पण आम्ही मनापासून आभार मानतो.
हेल्प मदत.
आणि हे दोन शब्द सांगतो.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.